केंद्रीय गृह विभागाच्या मार्गदर्शक सूचनानुसार आयोजित करण्यात आलेले आपत्कालीन परिस्थितीच्या सज्जतेसाठी परीक्षण करणारे ऑपरेशन अभ्यास हे मॉक ड्रिल अकरा मे रोजी ठाण्यातील लोढा हमारा कोलशेत मैदानावर यशस्वीरित्या पार पडले. दुपारी साडेचार वाजता सायरन वाजवून या मॉकड्रिलची सुरुवात झाली आणि त्यानंतर पूर्वनियोजित घटनाक्रमाप्रमाणे सर्व कार्यवाही अत्यंत प्रभावीपणे पार पडली आहे. जिल्हाधिकारी तथा नागरिक संरक्षण दलाचे नियंत्रण अशोक शिनगारे, अपर जिल्हाधिकारी हरिश्चंद्र पाटील, निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर संदीप माने व प्रांताधिकारी उर्मिला पाटील, नागरी संरक्षण दलाचे उपनियंत्रक विजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आणि तहसीलदार उमेश पाटील, नायब तहसीलदार दिनेश पैठणकर, उपमुख्य क्षेत्ररक्षक बिमल नतवानी, कमलेश श्रीवास्तव, विभागीय क्षेत्ररक्षक रुपेश निंबाळकर, अयुब शिकलगार, जहीर खान, शकुंतला राय, बुद्धदास जाधव, अरुण सातपुते, प्रमोदिनी जाधव, भुजबळ मानसेवी निरीक्षक डॉक्टर प्रकाश ठमके यांच्या सक्रिय पुढाकारातून हे मॉकड्रिल आयोजित करण्यात आले होते. मॉकड्रिलच्या दरम्यान काल्पनिक परिस्थितीत एअर स्ट्राईक, बॉम्ब हल्ल्याची सूचना देण्यात आली. यानंतर नागरिकांना सुरक्षित ठिकाणी पोहोचवण्यासाठी त्वरित सूचनांचं प्रसारण करण्यात आलंय. नागरिकांनी कोणताही गोंधळ अथवा धावपळ न करता शांतपणे प्रशासनाकडून देण्यात आलेल्या सूचनांचे पालन केले आणि सुरक्षित स्थळी आश्रय घेतला. त्यानंतर संबंधित परिसरात शोध मोहीम राबवून जखमी तसेच अडकलेल्या चाळीस नागरिकांना तत्काळ बाहेर काढण्यात आले आणि त्यांना प्रथम उपचार पुरवण्यात आले. इमारतीत अडकलेल्या पाच जणांची सुरक्षितपणे सुटका करण्यात आली. या संपूर्ण कार्यवाही दरम्यान सर्व संबंधित यंत्रणांनी अत्यंत गांभीर्यानं सहभाग घेतला आणि केंद्रीय गृह विभागाच्या मार्गदर्शक सूचनांचे काटेकोरपणे पालन केले. मॉकड्रिल दरम्यान कुठल्याही प्रकारची अफवा पसरली नाही आणि नागरिकांनी प्रशासनाच्या आवाहनाला उत्तम असा प्रतिसाद दिलाय. मॉकड्रिलच्या यशस्वी समारोपानंतर प्रांताधिकारी उर्मिला पाटील आणि तहसीलदार उमेश पाटील यांनी सांगितले की हे मॉकड्रिल केवळ आपत्कालीन परिस्थितीत आपली तयारी किती आहे हे तपासण्यासाठी आयोजित करण्यात आले होते. कोणतीही खरी आपत्ती ओढवलेली नाही याची नागरिकांनी नोंद घ्यावी. त्यांनी नागरिकांच्या सहकार्याबद्दल आभार व्यक्त केले आहेत.